नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News.
सौ शोभा काकी बाबर कन्या महाविद्यालय VITA येथे राष्ट्रीय सेवा योजना विभागामार्फत पर्यावरण आणि स्वच्छतेचा संदेश समाजात पोहोचवण्यासाठी एक दिवसीय श्रमदान व वृक्षारोपण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमासाठी ऐतिहासिक व धार्मिक स्थळ असलेल्या रेवणसिद्ध मंदिर परिसराची निवड करण्यात आली. या उपक्रमात स्वयंसेवक विद्यार्थिनींनी मंदिर परिसराची स्वच्छता करून स्वच्छ परिसर सुंदर परिसर हा संदेश दिलाय. त्यानंतर वृक्षारोपण कार्यक्रम पार पडलाय. नव्या रोपांच्या लागवडीमुळे पर्यावरण संवर्धनाची ग्वाही मिळाली असून रेवणसिद्ध मंदिर परिसर हरित व रमणीय बनवण्याच्या दिशेने पाऊल टाकण्यात आले. या प्रसंगी डॉक्टर GN Dhale, प्रभारी प्राचार्य प्राध्यापक KT Yadav, NSS कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक SB Jadhav, प्राध्यापक डॉक्टर SS Pisal, प्राध्यापक SD कन्नी, प्राध्यापक SV Dabhade, प्राध्यापक VJ Nikam, Renavi शाळेचे शिक्षक, स्वयंसेवक विद्यार्थिनी व ग्रामस्थ उपस्थित होते. विद्यार्थिनींनी केलेल्या श्रमदानामुळे परिसर स्वच्छ व सुशोभित झाला असून वृक्षारोपणामुळे रेवणसिद्धचा परिसर हिरवाईकडे वाटचाल करताना दिसत आहे. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.